नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय कंबाईन प्री दोन हजार पंचवीस सव्वीस साठीचे सेशन्स झालेले पेपर आपल्याला बघायचे आणि या ठिकाणी आजचा जो विषय आहे तो आहे विज्ञान. विज्ञानावर कशा पद्धतीचे प्रश्न येतात ते आपण बघूया. या ठिकाणी मॅक्झिमम प्रश्न आणि थोडेसे डिटेलमध्ये घेण्याचा प्रयत्न मी करणार आहे, जेणेकरून काय अभ्यास करायचा जे नवीन मित्र आहेत, नवीन मैत्रिणी आहेत त्यांनाही कळणार आहे. खालच्या वातावरणामध्ये हायड्रोकार्बन आणि नायट्रोजन ऑक्साईड यामध्ये अभिक्रिया होऊन धूर तयार होतो. याच अन्योन टिंबटिंब हे दुय्यम उत्पादन असता उत्पाद असतात असं म्हटलं आहे. बघा, इंटरेस्टिंग असा हा प्रश्न आहे. आता हायड्रोकार्बन आणि नायट्रोजन ऑक्साईड यांच्यामध्ये अभिक्रिया होऊन धूर तयार होतो. आता धूर कधी तयार होणार? पहिला मुद्दा तो म्हणजे मोटार गाड्या, ज्या आपण मोटारी वापरतो आहे त्याच्यातून हायड्रोकार्बन आणि नायट्रोजन ऑक्साईड बाहेर पडतोय आणि याला आम्ही प्राथमिक उत्पाद म्हणतोय. बघा बरं, हे दोन्ही काय आहे? प्राथमिक उत्पाद याच्यातून बाहेर पडणारे आहेत, हे लक्षात ठेवा. उद्या तुम्हाला असाही प्रश्न येऊ शकतो. आणि या प्राथमिक उत्पादाची जी अभिक्रिया होणार आहे त्याच्यातून जो धूर तयार होतोय त्याच्यातून तयार होतोय दुय्यम उत्पाद. मग ते दुय्यम उत्पाद कोणतं असणार असा प्रश्न तुम्हाला विचारला होता. फक्त ओझोन, अल्डिहाइड, फक्त अल्डिहाइड कीटोन, फक्त aldehyde ketone, peroxyacyl nitrate, ozone aldehyde ketone, peroxyacyl nitrate काय असणार? दुय्यम उत्पादना उत्पादामध्ये काय काय येतं तर त्यामध्ये ओझोन येतो. ओझोन म्हणजे आपण त्याला ओ थ्री म्हणतोय. त्यामध्ये अल्डिहाइड येतो, त्यामध्ये किटोन्स येतात, त्यामध्ये पॅरॉक पॅरॉक्सी ॲसिल नायट्रेट येतं. बघा, इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचा आहे. प्रश्न कसा येतो विज्ञानावरचा तो लक्षात घ्या. पुढे जाऊया आपण. पुढचा प्रश्न आहे, शेतीमध्ये भूगर्भातील भूजल खालीलपैकी कोणत्या घटकामध्ये पाझरते? बघा, भूजल जे आहे ते कोणत्या घटकामध्ये पाझरते असं म्हटलेलं आहे. कालवे, विहीर, तलाव, टाकी. दोन नंबरचा प्रश्न आहे, ज्याला आम्ही ग्राउंड वॉटर असं म्हणतोय. बघा बरं, ग्राउंड वॉटर म्हटल्यावर आम्ही त्याला काय म्हणतो? Ground water is the water beneath earth surface in rock. जे काही दगडाच्या खाली आहे, भूगर्भामध्ये आहे, त्याला आम्ही भूजल असं म्हणतो आहे. आणि ते कोणत्या घटकामध्ये पाझरतं असं म्हटलंय. मग ते कालवे, विहीर, तलाव, टाकी. बघा, टाकी तर येणारच नाही उत्तर, तलावात नाही. ज्या सर्वात खोल काय असणार याच्यामध्ये? सर्वात खोल असणार आहे विहीर, त्याच्यामध्ये हे पाझरतं. आणि हे जे भूजल आहे याचा जो अभ्यास असतो याला ग्राउंड वॉटर हायड्रॉलॉजी असा एक शब्द आहे, हाही आम्हाला माहीत असला पाहिजे. The study of the distribution and movement of ground water is called as ground water hydrology. Hydrology, hydro हा शब्द आपण त्या ठिकाणी पाण्यासाठी वापरत असतो, तो एक लक्षात ठेवायचा आहे. पुढे जातोय, खगोलशास्त्राला समर्पित केलेली भारताची पहिली अंतरिक्ष उपग्रह वेधशाळा कोणती? बघा बरं, पहिली म्हटलंय astronaut, Mars orbiter mission, AstroSat यापैकी नाही. तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पहिली अंतरिक्ष उपग्रह वेधशाळा म्हणून आम्ही ॲस्ट्रोसॅटकडे बघतो. आता ॲस्ट्रोसॅट संदर्भात एक महत्त्वाचा मुद्दा येतो, तो म्हणजे ॲस्ट्रॉनॉमिकल युनिट हा शब्द तुम्ही ऐकला असेल. ॲस्ट्रॉनॉमिकल युनिट काय असतं होय? ॲस्ट्रॉनॉमिकल युनिट माहीत असलं पाहिजे आपल्या याबद्दल. म्हणजे जो सूर्य आहे आणि जी पृथ्वी आहे याच्या दरम्यानचं जे अंतर आहे ना, ते म्हणजे एक ॲस्ट्रॉनॉमिकल युनिट. आणि ते किती किलोमीटर माहिती आहे? एक लाख एकोणपन्नास हजार किमी एवढं ते हे आहे. त्याला आम्ही एक प्रकाश वर्ष असंही म्हणतो. ओके, मग त्याच्यामध्ये आणखी एक एकक येतं, ते म्हणजे पारसेक. ते त्यामध्ये एक साडेतीन जवळपास सव्वा तीन प्रकाश वर्षाचा एक पारसेक होतो, तोही माहीत पाहिजे. भारताचा पहिला उपग्रह आर्यभट्ट हा आम्हाला माहीत पाहिजे. तो आर्यभट्ट कधी त्या ठिकाणी आपण पाठवला तर एकोणवीस एप्रिल एकोणवीसशे पंच्याहत्तर ही ती तारीख आहे. तिच्याबद्दलही आपल्याला कल्पना हवी. ओके, तर एवढ्या बाबी या ठिकाणी महत्त्वाची असं मला वाटतं. आपण पुढे जाऊया. निर्जंतुकीकरण करण्यासाठी कशाचा वापर होतोय? निर्जंतुकीकरण करायचं आहे. अतिनील प्रकाश, ऑटोक्लेव, इन्फ्रारेड किरण, सोडियम कार्बोनेट. बघा चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. निर्जंतुकीकरण करायचंय. आता या ठिकाणी जर बघितलं ना, जे अतिनील किरण आहेत का, अतिनील प्रकाश आहे का, त्याचा वापर होतो, ज्याला आम्ही यू व्ही रेज असंही म्हणतोय, अल्ट्रा व्हायलेट रेज असंही आपण त्याला म्हणतोय. मग याचा वापर एकतर हे निर्जंतुकीकरण आम्ही करतोच आहे, पण डीव्हीडी मध्ये याचा वापर होतो, याचा सीडी मध्ये वापर होतो. बोटांचे ठसे जे आहे ना, बोटांचे ठसे ते ओळखण्यासाठी सुद्धा याचा वापर होतो यू व्हीचा. रोगामध्ये सुद्धा काही रोग निदानामध्ये, रोगांचं याच्यामध्ये, शस्त्रक्रियांमध्ये त्या ठिकाणी सुद्धा याचा वापर होतो. आता सगळ्यात महत्त्वाचं, हे जर जास्त प्रमाणात जर पडले तर त्वचेचा कर्करोग होऊ शकतो, डोळ्यावर जास्त पडले तर डोळे सुद्धा खराब होऊ शकतात, ते आम्हाला माहीत असलं पाहिजे. आता इथे एक ऑप्शन आहे बघा, इन्फ्रारेड किरण. आता इन्फ्रारेड किरण जे आहेत का, हे रिमोट कंट्रोल आहे ना, त्यामध्ये वापरले जातात. ओके, तर ते एक तुम्हाला माहीत असलं पाहिजे. आपण पुढच्या मुद्द्याकडे जाऊया. किरणोत्साराचा शोध कोणी लावला? हा सोपा प्रश्न, वन लाईनर ऑब्जेक्टिव्ह, इतका सोपा आता नाही येणार इथून पुढे. गट ब असू द्या, गट क असू द्या, तुम्हाला थोडंसं डिटेलमध्ये करावं लागेल. Marie Curie, Rutherford, Einstein, Henri Becquerel. किरणोत्सार कोण शोधतंय? हेनरी बेक्वेरेल यांनी हा शोध लावलाय किरणोत्साराचा. कधी लावला माहिती आहे? अठराशे शहाण्णव मध्ये लावला. कुठलचे होते? फ्रेंच भौतिकशास्त्रज्ञ आहे, फ्रेंच.
त्यांनी युरेनिक युरेनिक हे एक अस्थिर मूलद्रव्य आहे त्याचा शोध लावला. मग त्याला युरेनिक किरण असं नाव दिलं. कालांतरानं पुढे तुम्ही जर बघितलं मेरी क्युरी यांनी रेडियमचा शोध लावला. हे मेरी क्युरी संदर्भात रेडियम तुम्हाला लक्षात ठेवायचं, रेडियम, पोलेनियम हे दोन मेरी क्युरी यांनी शोधले. आणि मेरी क्युरी यांनी युरेनिकचं नाव बदलून किरणोत्सारी, ज्याला आपण रेडिओ ॲक्टिव्हिटी असं म्हणतोय, रेडिओ ॲक्टिव्हिटी असं म्हणतोय आम्ही, ती किरणोत्सारिता शोधलं कोणी? हेनरी बेक्वेरेलने. पण त्याला नाव कोणी दिलं? मेरी क्युरीने. त्याला आधी नाव काय दिलं होतं? युरेनिक किरण. लहान लहान गोष्टी पण महत्वाच्या आहे. तुमचा अभ्यास थोडा थोडा वाढवायचा आहे मला. मी जास्त तज्ञगिरी तुम्हाला म्हणत नाही, पण जे नवीन मित्र आहेत ज्यांना अभ्यासाची दिशा नाही आहे त्यांनी या पद्धतीने, कारण हे झालेले आलेले प्रश्न आहे, तुम्ही या मुद्द्यांचं वाचन करतायत का हे एकदा थोडं तपासून बघा. पृथ्वीवरील विविध वाऱ्यांचे अंतर निश्चित करण्यासाठी कोणती पद्धत वापरतात? बघ, वाऱ्याचे अंतर, गुरुत्वाकर्षण, खगोलीय, समांतर, थेट पद्धत. वाऱ्याचं अंतर निश्चित करायचं आहे, काय वापरणार? खगोलीय पद्धत वापरली जाणार, ज्याला खरं म्हणजे पराशर पद्धत असा एक शब्द आहे. पराशर पद्धत खगोलीय पद्धतीला शब्द आहे. आणि या ठिकाणी जो बेमेल नावाचा एक शास्त्रज्ञ होता, जर्मन शास्त्रज्ञ, याचं योगदान महत्वाचं होतं. एक अठराशे अडतीसच्या दरम्यान या एफ डब्ल्यू बेमेल यांनी पराशर पद्धतीने एका ताऱ्याचं पृथ्वीपासूनचं अंतर मोजलं आणि तिथून मग ही सुरुवात झाली या खगोलीय पद्धतीची. बेमेल माहीत असावं, पुढच्या वेळेस तसा प्रश्न आला तर जमला पाहिजे. एमपीएससी काय विचारायला माहीत नाही, सिलेबसशी निगडीतच या बाबी आहेत. क्षकिरणे मुख्यत्वे खगोलशास्त्रीय प्रणालीमध्ये कोणत्या वायूद्वारे उत्सर्जित होतात? बघा, अत्यंत थंड वायू, अत्यंत गरम वायू, निष्क्रिय वायू यापैकी नाही. काय म्हटलोय मी? क्ष किरण कोणत्या वायूद्वारे उत्सर्जित होतात असं म्हटलंय. सात नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. क्ष किरण म्हटलं की अत्यंत गरम वायू जो आहे तो या ठिकाणी महत्वाचा असतो, त्याद्वारे हे उत्सर्जित होत असतात, हे लक्षात घ्या. पुढे जातोय आपण, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मेरी क्युरी यांनी खालीलपैकी कोणत्या किरणोत्सारी पदार्थाचा शोध लावला? बघा, Marie Curie, uranium, radium, plutonium, thorium. आठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मेरी क्युरी कशाचा शोध लावते? मेरी क्युरीने आत्ता मी तुम्हाला सांगितलं युरेनियमचा शोध लावला नाही, रेडियमचा शोध लावला मेरी क्युरी. रेडियम आणि दुसरं काय सांगितलं मी तुम्हाला? पोलोनियम, या दोन्हींचा शोध मेरी क्युरी लावते. आता तुम्ही जर बघितलं सर्वात जास्त समस्थानिके असलेला असलेलं मूलद्रव्य कोणतं? सर्वाधिक समस्थानिके तर तुमचं उत्तर आलं पाहिजे पोलोनियम. किती समस्थानिके माहिती आहे? सत्तावीस पोलोनियमला. आणि मग आपल्याला काही नावं माहिती आहे, मेरी क्युरी माहिती आहे, पेरी क्युरी माहिती आहे आणि बेक्टोरेवेल माहिती आहे. या तिघांना तो रेडिओ ॲक्टिव्हिटीसाठीचा नोबेल पारितोषिक भेटला आहे, ते आम्हाला माहीत असलं पाहिजे. बेक्वेरेल. मग बेक्वेरेलने आणखी एक काम केलं आहे, ते म्हणजे किरणोत्सारी ऱ्हासाचा नियम शोधून काढला आहे. ते जे अर्धा आयुष्य काळ म्हणतो ना आपण, हा शब्द तुम्ही आता अभ्यास करत जाल तेव्हा ना तुम्हाला येत जाईल. अर्धा आयुष्य काळ कोणी शोधलं? बेक्वेरेलने शोधलं, हेनरी बेक्वेरेल. तो ऱ्हासाचा नियम आहे. म्हणजे तुम्हाला उद्या विचारलं की किरणोत्साराचं एस I एकक काय, तर ते बेक्वेरेल आहे. हे बेक्वेरेल नाव विसरू नका, बेक्वेरेल. पुढे जाऊया. वैज्ञानिक क्षेत्रामध्ये चार जुलै दोन हजार बारा या दिनांकाचं महत्व काय बघा बरं का. चार जुलै दोन हजार बाराला काय घडतंय? क्युरॉसिटी रोव्हर मंगळावर उतरलं होतं. हिग्ज बोसॉन भूलकणांचं संशोधन, इस्रोची चांद्रयान एक मोहीम, गुरुत्वीय लहरीचं संशोधन. नऊ नंबरचा प्रश्न आहे. चार जुलै दोन हजार बाराला काय घडतंय? जे हिग्ज बोसॉन नावाचे देवकण म्हणतोय आम्ही, त्या भूलकणांचं संशोधन जे आहे ते या ठिकाणी या तारखेला हे झालं. जे पीटर हिग्ज नावाचा शास्त्रज्ञ आहे, पीटर हिग्ज यांनी एक सिद्धांत मांडलेला होता की अणु हे मूलद्रव्यापासून बनलेले असतात. असा एक सिद्धांत एकोणीसशे चौसष्ट मध्ये, हे आता लेटेस्ट मधला म्हणतोय मी, ते आधीचा अणुसिद्धांत वेगळा, पण त्याचं म्हणजे त्याला प्रत्यक्षात आणण्याचं काम, ती थेरी तिला एक बळकटी देण्याचं काम दोन हजार बारामध्ये झालं. एक महाप्रयोग झाला. सर्न नावाची एक संस्था होती, सी ई आर एन, या संस्थेने एक महाप्रयोग केला जिनिव्हा, स्वित्झर्लंडमधलं जे जिनिव्हा आहे, आणि तिथे मग हे त्यांनी फायनल केलं गॉड्स पार्टिकल्स किंवा देवकण हे जे आहे त्या संदर्भात हे संशोधन होतं. दोन हजार बाराची घटना होती आणि महत्वाची. रेडिओ तरंगाचा वेग कसा असतो बघा बरं. रेडिओ तरंगाचा वेग प्रकाशाच्या वेगापेक्षा जास्त, प्रकाशाच्या वेगापेक्षा कमी, प्रकाशाच्या वेगा एवढाच, वरील एकही नाही. रेडिओ तरंगाचा वेग कसा असतो? रेडिओ वेव्ह म्हणतोय आपण याला, रेडिओ वेव्ह. आता जे रेडिओ तरंग आहे, ट्रान्समीटरचा वापर करून या ठिकाणी यांचा या लहरी तयार होत असतात. कशाचा? ट्रान्समीटर जे आहे त्याचा वापर करून. याचा वेग तीन गुणिले दहाचा आठवा घात मीटर पर सेकंद, म्हणजे प्रकाशाच्या वेगा एवढा याचा वेग असतो. कम्युनिकेशनसाठी हे वापरले जातं, हे आपलं माहीत असलं पाहिजे. आणि मग या रेडिओ लहरीमध्ये आम्हाला एफ एम आणि ए एम या दोन कन्सेप्ट माहीत असले पाहिजे. मला वाटतं सगळ्यांना माहीत असावं. त्यावर प्रश्न आले, त्याचे फुलफॉर्म विचारले गेले. एफ एम म्हणजे काय हो? एफ म्हणजे फ्रिक्वेन्सी. काय फ्रिक्वेन्सी?
मॉड्युलेशन, मॉड्युलेशन हा शब्द महत्वाचा. Modulation, frequency modulation, F M म्हणजे ए एम म्हणजे अँप्ली अँप्लिट्यूड मॉड मॉड्युलेशन. बघा M A M amplitude modulation असं आपण त्याला म्हणतोय. रेडिओ तरंगाचा वेग हा कसा असतो? दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचंय प्रकाशाच्या वेगापेक्षा कमी असतो. पुढे जातोय आपण. बटाटे, कांदे यासारख्या भाज्यांना कोंब येऊ नयेत यासाठी कोणत्या किरणांचा मारा करतात? हा खूप जुना प्रश्न झालाय, अनेक वेळा विचारला गेला. अल्फा, गॅमा, मायक्रोवेव्ह, अल्ट्राव्हायोलेट, म्हणजे हा जर तुमचा चुकायला लागला तर समजायचं आपण एकदम पहिलीमध्ये एम पी सीच्या. गॅमा किरण, पण गॅमा किरणाबद्दल फक्त एवढंच माहीत असून नाही चालणार. गॅमा किरणांचे काही गुणधर्म माहीत असले पाहिजे मला. पहिली गोष्ट म्हणजे गॅमा किरण हे उदासीन असतात, पहिला मुद्दा. त्याचं वस्तुमान शून्य असतं. बघा बरं, वस्तुमान शून्य असतं हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. आणि कोबाल्ट केशियन गॅमा किरणांचे स्रोत म्हणून वापरले जातात. कोबाल्ट केशियन हेही आम्हाला माहीत असावं. इंटरेस्टिंग हे महत्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं जे अन्नातील जंतू आहेत त्यांचा नाश करण्यासाठी गॅमा किरण वापरले जातात आणि मग त्याच्यातूनच ते भाज्यांना कोंब येऊ देत नाही हे आपल्याला माहीत असावं. abhyas katta ॲप्लिकेशन आहे, गणपती बाप्पा बसलेला आहे, गणेशोत्सव ऑफर आपली चालू आहे. तुम्हाला सर्वांना कंबाईन प्रीची जी बॅच आहे ग्रुप बी आणि ग्रुप सीची, त्यावर साठ टक्के डिस्काउंट आहे आणि बाप्पा दोनशे नावाचा कूपन कोड सुद्धा आहे. अत्यंत माफक शुल्कात तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण अभ्यास भेटणार आहे. नोट्स तुम्हाला भेटेल, लेक्चर्स भेटतील, सगळ्या गोष्टी तुमच्या परफेक्ट या ठिकाणी होणार आहे. abhyas katta ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. आपलं यूट्यूब चॅनल आहे तेही सबस्क्राईब करून ठेवा. बिग बँग थिअरी हा प्रत्यक्षात इतिहासपूर्वकालीन अणूंचा सिद्धांत प्रथम कोणी मांडला, प्रस्तावित केला? बिग बँग थिअरी, अणुसिद्धांत. बघा Albert Einstein, Georges Lemaitre, Isaac Newton, Stephen. बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कोणाचा आहे हा? बिग बँग थिअरी जो आहे तो जॉर्जेस लिमेत्रे यांचा आहे. आता तुम्हाला या ठिकाणी जर बघितलं तर अणू संदर्भात बऱ्याच गोष्टी विचारल्या जातात. म्हणजे अणुवर तुम्हाला वेगळे प्रश्न आतापर्यंत आलेले आहेत. मग अणुमध्ये अणुसिद्धांत पहिला जो मांडला होता तो जॉन डाल्टन यांनी मांडलेला, तो तुम्हाला माहीतच असला पाहिजे. कधीचा आहे तो? अठराशे तीनचा. अणूचा शोध कोणी लावला म्हटलं तुम्हाला शोध तर तो थॉम्सन. मग ते त्यांची प्रतिमा नाही, त्यांची काही गोष्टी हे आहेत. प्रोटॉन म्हटलं की गोल्डस्टोन तुम्हाला आठवला पाहिजे. न्यूट्रॉन म्हटला की तुम्हाला चाडविक आठवला पाहिजे. ओके. आणि मग ते न्यूटन, आणखी न्यूटन हा एक शास्त्रज्ञ आहे, त्याचा मग ते प्रिझमचा प्रयोग, त्याचे सात रंग, त्या बाबी सुद्धा आपल्याला माहीत असाव्यात. पुढे जातो मी. क्षकिरण किंवा किरणोत्सारी पदार्थ यांच्या सहाय्याने कर्करोगावर जे आम्ही उपचार करतो त्याला आम्ही काय म्हणतो? प्रारणमिती, प्रारण अपार्यता, रेडिओ दुर्लेखन, किरणोपचार किरणोपचार पद्धती. तेरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
क्ष किरण किंवा किरणोत्सारी पदार्थ यांच्या सहाय्याने कर्करोगावर जे आम्ही उपचार करतो त्याला किरणोपचार पद्धती असं म्हटलं जातं. पण क्ष किरणाचा अतिवापर झाला तर त्यामुळे सुद्धा कर्करोग होऊ शकतो, हे आपल्याला माहित असलं पाहिजे. जे आम्ही रेल्वे स्टेशनवर वगैरे ज्या बॅग चेक होतात आमच्या, त्या बॅग चेक करण्यासाठी सुद्धा याचा वापर होतो. आणि क्ष किरणाचा शोध कोणी लावला असं तुम्हाला विचारलं तर रॉन्टजेन हे उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. रॉन्टजेन यांनी क्ष किरणाचा शोध लावला आहे, त्यांना त्यासाठी नोबेलही भेटलं होतं. कधी भेटलं ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे तो म्हणजे एका किरणोत्सारी पदार्थाचा अर्धायुष्यकाल हा चार तास आहे. बघा, अर्धा आयुष्यकाल चार तास आहे, तर तीन अर्धायुष्य कालावधीनंतर त्याचा कितव्या हे होईल असं विचारलं आहे. त्याच्या कितव्या हिश्याचा ऱ्हास होईल, माफी असावी ते ऱ्हास. एकशे आठ, सातशे आठ, एकशे चार, तीनशे चार. हे इंटरेस्टिंग आहे, तुम्हाला मी आत्ता सांगितलं अर्धा आयुष्य कालाची संकल्पना कोणी मांडली हो, आता तुम्ही विसरत नाही, बेक्वेरेल. ओके, म्हणजे मूळ संख्या किरणोत्सारीच्या ऱ्हासामुळे होण्यासाठी जो निम्मा वेळ लागतो ना त्याला आम्ही काय म्हणतो, अर्धायुष्य काळ. आता तुम्हाला या ठिकाणी काय विचारलंय की पदार्थाचा अर्धायुष्यकाल किती असेल, चार तासाचा असेल, म्हणजेच त्याचं मूळ आयुष्य सुद्धा चार तासाचंच आहे, लक्षात घ्या. आता या ठिकाणी जर बघितलं पहिला अर्धा आयुष्यकाळ त्याचा चार तासाचा राहील, बघा थोडं नीट लक्ष द्या. दुसऱ्यानंतर तो किती होईल, दोन तास होईल. तिसऱ्यानंतर तो एक तास होईल. बघा बरं का, फर्स्ट सेकंड थर्ड मध्ये तो एक तास होतोय, म्हणजेच त्याचा एक छेद आठवा हिस्सा शिल्लक राहील. किती, चार तास सांगितलं ना अर्धा आयुष्यकाळ, त्याचा एक छेद आठवा हिस्सा काय होईल या ठिकाणी शिल्लक राहील. म्हणजेच त्याचा किती हिस्सा ऱ्हास पावला असं तुम्हाला विचारलंय तर तो सात छेद आठ एवढा ऱ्हास पावेल. किती, सात छेद आठ. थोडा टेक्निकल आहे पण थोडंसं अभ्यास केला तर जमेल. सोलार सेलचं कार्य कशावर आधारित आहे, सौर घट. बघा इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. Stark effect, Coulomb effect, Zeeman effect, photovoltaic effect. Solar cell जो आहे, सौर घट जो आहे त्याचं कार्य कशावर आधारित आहे असं तुम्हाला विचारलंय. पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे आणि मला वाटतं की तुम्ही देणार आहे. सोलार सेल कशावर चालतोय, कशावर त्याचं कार्य चालतंय, या ठिकाणी जर आपण बघितलं तर जो फोटोव्होल्टाईल इफेक्ट आहे ना त्याच्यावर हे कार्य चालतं. आता सौर घट काय करतायत माहिती आहे का, सौर ऊर्जा जी आहे तिचं रूपांतर विद्युत ऊर्जेमध्ये करतायत, सौरचं रूपांतर विद्युतमध्ये. आणि हे कशापासून बनलेलं असतं हा प्रश्न मला अनेक वेळा आला, तो म्हणजे सिलिकॉन पासून हे बनलेले असतं, सिलिकॉन पासून सोलर सेल. हे लक्षात ठेवा, महत्वाचं आहे, कामाचं आहे.
abhyas katta app आहे, पंधरा प्रश्न बघितले, हळूहळू आपण पुढे जात राहणार आहोत. तुमचा चांगला स्कोर येईल यात काही शंका नाही. अभ्यास करत राहा, मेहनत घेत राहा. काही अडचण असेल, कंबाईन प्रीची बॅच घ्यायची असेल तर हा नंबर तुमच्यासाठी व्हॉट्सअप नंबर आहे. abhyas katta app play स्टोअरवर उपलब्ध आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डेमो लेक्चर बघू शकतात आणि एकदम बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंतचे सगळे सेशन तुम्हाला भेटतील. डिजिटल बोर्डवर आपण लेक्चर घेतलेले आहेत, पुढेही होणार आहे. थोडं काही टेक्निकल इश्यूमुळे काही लेक्चर्स तुमचे स्क्रीन रेकॉर्डेड होत आहेत, पुढचे लेक्चर पुन्हा डिजिटल बोर्डवर होत राहतील, काही लाईव्ह काही रेकॉर्डेड. थांबूया, धन्यवाद.